सुवर्णसंधी. 10वी उत्तीर्ण विद्यार्थ्यांसाठी कृषीतंत्र पदविका अभ्यासक्रमास प्रवेशाची सुवर्णसंधी. महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी अंतर्गत कृषी तंत्र विद्यालय, कसबे डिग्रज, तालुका मिरज, जिल्हा सांगली प्रवेश प्रक्रिया 2025-26 सुरू आहे. ऑनलाईन प्रवेश अर्ज भरण्यासाठी आणि माहिती पुस्तिकेसाठी mpkv.diplomaadmission.com या लिंकचा वापर करावा. कृषी तंत्र विद्यालय, कसबे डिग्रज, तालुका मिरज, जिल्हा सांगली या विद्यालयाचा सांकेतांक क्रमांक आहे 701. अधिक माहितीसाठी प्राचार्य डॉक्टर मनोज माळी यांच्याशी संपर्क साधावा. संपर्क क्रमांक आहे 9403773614 किंवा 7745823409. संपर्क क्रमांक पुन्हा एकदा 9403773614 किंवा 7745823409. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा.